नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण Maha TET 2025 या TETबद्दल आपण आज संपूर्ण माहिती या ठिकाणी घेणार आहोत. परीक्षेचं वेळापत्रक, त्याचा अभ्यासक्रम आणि परीक्षेचं स्वरूप हे आपण आज सर्व काही छोट्या मोठ्या गोष्टी आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत. तर ही परीक्षा 23 नोव्हेंबर 2025 रोजी होणार आहे. तर त्यासाठी आपण या परीक्षेचं जे काही वेळापत्रक आहे ते वेळापत्रक, अभ्यासक्रम आणि प्रश्नपत्रिकेचं स्वरूप देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025 या परीक्षेचं आयोजन जर पाहिलं तर ते महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून हे 23 नोव्हेंबर 2025 रोजी करण्यात आलेले आहे. तर हिचं जर वेळापत्रक जर आपण पाहिलं तर हे वेळापत्रक TET online जे आवेदनपत्र आहे हे आवेदनपत्र आपल्याला सुरुवात होते हे भरण्यासाठी परीक्षा शुल्क आणि याचा भरण्याचा कालावधी तो म्हणजे असा, तर 15 सप्टेंबर 2025 ते 3 ऑक्टोबर 2025 पर्यंत आहे. प्रवेशपत्र हे ऑनलाईन प्रिंट करून कधी घ्यायचे त्याची तारीख या ठिकाणी दिलेली आहे, ती म्हणजे 10 नोव्हेंबरपासून ते 23 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला हे ऑनलाईन प्रवेशपत्र काढून घेता येणार आहे. तर शिक्षक पात्रता परीक्षा हा पेपर 1 याची वेळ आणि दिनांक जो आहे तो रविवार दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी आहे. सकाळी 10:30 ते 1 वाजेपर्यंत हा पेपर 1 असेल आणि त्याच दिवशी दुपारी 2:30 म्हणजे 2 वाजून 30 मिनिटे ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला हा पेपर पाहायला मिळेल. तो पेपर 2 असेल. तर मग या परीक्षेचं नेमकं स्वरूप काय आहे? तर या परीक्षेमध्ये जर पाहिलं आपण तर सर्वप्रथम याचे जे प्रश्न असतात हे मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स असतात, MCQs पाहायला मिळतील. एकूण प्रश्न जर आपण पाहिले तर ते 150 आहेत. एकूण गुण आपण जर पाहिले तर ते देखील 150 आहेत, म्हणजे एका प्रश्नाला एक गुण अशा पद्धतीचा हा पॅटर्न आहे. कालावधी जर पाहिला आपण पेपरचा तर तो 2 तास आणि 30 मिनिटे इतका आहे, म्हणजे 2.5 तास आहे. निगेटिव्ह मार्किंग सिस्टम याच्यामध्ये नाही आहे, म्हणजे नकारात्मक गुण आपल्याला या परीक्षेला पाहायला मिळणार नाहीत.
तर याचं आपण एक सर्वप्रथम स्वरूप आपण जाणून घेऊयात. तर पेपर 1 जो आहे, तर पेपर 1चं जे स्वरूप आहे ते आपण विषयानुसार गुणांचं विभाजन बघूयात. त्यामध्ये मग पहिला विषय आपल्याला पाहायला मिळतो CDP, child development and pedagogy हे पाहायला मिळेल. तर याच्यामध्ये याचे प्रश्न असतात 30 आणि यासाठी इकडे गुण देखील 30 आहेत. भाषा 1 जर आपण पाहिलं, आपण कोणतीही भाषा पहिली निवडू शकतो. त्यामध्ये इंग्रजी, मराठी, हिंदी वगैरे कोणत्याही. तर त्याचे देखील मार्क्स 30, प्रश्नसंख्या 30 असेल आणि त्याचे गुणही 30 पाहायला मिळतात. भाषा 2 जनरली इंग्लिश असेल. आता आपण जर पहिली भाषा मराठी घेतली तर दुसरी इंग्रजी घेऊ शकतो. पहिली मराठी असेल तर दुसरी हिंदीसुद्धा आपण घेऊ शकतो. तर मग या ठिकाणी आपल्याला सांगता येईल प्रश्न त्यांचे प्रश्नसंख्या 30 आहे आणि इथं गुण देखील 30 पाहायला मिळतील. आता गणितच्या संदर्भात जर आपण गेलो तर गणित हे 30 प्रश्न असतील आणि त्याचे गुणसुद्धा 30 आहेत. पहिल्या पेपरसाठी EVS हा भाग आहे आणि तो EVSसाठी देखील आपण 30 प्रश्न असतात आणि इकडे गुण देखील 30 आहेत. तर असे एकूण गुण, एकूण प्रश्न आणि एकूण गुणांची संख्या ही 150 इतकी आहे. म्हणजे जसं आपण जर पाहिलं तर 150 प्रश्न आणि गुण देखील 150 आपल्याला पाहायला मिळतात. मग आपण जर पाहिलं तर 30 प्रश्न 30 गुण असं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक विषयाला देण्यात आलेलं आहे. तर मग आपण त्याचं पुढे नेमका अभ्यासक्रम काय आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. तर पेपर पहिला म्हणजे हा एक जर पाहिला तर हा पहिली म्हणजे क्लास फर्स्ट टू फिफ्थ म्हणजे पहिली ते पाचवीसाठी आहे. त्यामध्ये मग चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडागॉजी, तर हा विषय म्हणजे CDP आपण त्याला म्हणतो. आपण वरतीच मागच्या स्लाईडमध्येच पाहिलेलं आहे की याच्यासाठी 30 प्रश्न असतात. तर या विषयाला मराठीमध्ये बालविकास व अध्यापन पद्धती असं आपण म्हणत असतो. तर मग नेमकं मग आता यामध्ये आपल्याला सांगता येतं की कोणता कोणता याच्यात अभ्यासक्रमामध्ये या विषयामध्ये काय काय अभ्यासायला येईल. त्यामध्ये बालविकास, त्याच्यामध्ये मग शारीरिक आहे, मानसिक आहे, सामाजिक व भावनिक पैलू आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर आपण जर पाहिलं तर ते म्हणजे शिक्षणाचे तत्त्वज्ञान. शिक्षणाचे तत्त्वज्ञानामध्ये आपल्याला लर्निंग थिअरीज आहेत, म्हणजे वेगवेगळ्या थेअऱ्या असतात, उपपत्ती आपण त्याला मराठीत म्हणू शकतो. त्यामध्ये मग पियाजे, वेगोत्स्की, कोलबर्ग तर यांच्या थिअरीज आपल्याला पाहायला मिळतील. यांच्याशिवाय फक्त एवढ्याच नाही, याच्यापेक्षा अजून खूप सारे सायकॉलॉजिस्ट आहेत, ज्यांच्या थेरी आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतील. त्यानंतर मग शिकण्याच्या प्रक्रिया व घटक हे देखील आपल्याला पाहायला मिळतील. विशेष गरजा असलेली जी मुलं आहेत, चिल्ड्रन्स विथ म्हणजे आपण त्यांना CWSN म्हणत असतो, चिल्ड्रन विथ स्पेशल नीड्स, तर त्यांच्यावरती देखील ते देखील सिलेबसमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. समावेशक शिक्षण म्हणजे इन्क्लुझिव्ह एज्युकेशन. त्यानंतर अध्ययन शिक्षण पद्धती हा महत्त्वाचा भाग देखील आपल्याला पाहायला मिळेल. त्यासोबतच सतत व सर्वसमावेशक मूल्यमापन म्हणजे CCE आपल्याला पाहायला मिळत असतं, कंटिन्युअस अँड कॉम्प्रिहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन. त्यानंतर वर्ग व्यवस्थापन व शिक्षकाची भूमिका हा देखील या CDPमध्ये महत्त्वाचा घटक आपल्याला पाहायला मिळतो. तर एवढ्या सगळ्या सिलेबसवरती म्हणजे कोणता हा CDPचा हा फक्त अभ्यासक्रम असेल तर या अभ्यासक्रमावरती 30 गुणांचा म्हणजे 30 गुणांचा आपल्याला पेपर पाहायला मिळेल. तो म्हणजे फक्त 30 प्रश्न असतील, त्यासाठी 30 मार्क आहेत. त्यानंतर पुढे आपण जर पाहिलं तर लँग्वेज फर्स्ट, पहिली भाषा जर आपण विद्यार्थी आपण उमेदवार निवडू शकतो. मराठी, हिंदी, उर्दू, गुजराती, कन्नड, तेलुगू, इंग्रजी कोणती भाषा एक निवडायची. त्याच्यामध्ये मग काय काय आहे तर त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर एक भाषेची मूलभूत कौशल्य, मग त्यामध्ये श्रवण, संभाषण, वाचन व लेखन हे पाहायला मिळेल. गद्य व पद्य विभागामध्ये आपल्याला सांगता येतं की म्हणजे कॉम्प्रिहेन्शन पॅसेजेस पाहायला मिळतील. त्यानंतर शब्दसंपत्ती आपल्याला पाहायला मिळते, त्यामध्ये मग समानार्थी, विरुद्धार्थी, वाक्प्रचार वगैरे. त्यानंतर व्याकरण, शब्दरचना, वाक्यरचना, काळ, लिंग, वचन व कारक. त्यासोबतच जी काही मराठी भाषा किंवा जी भाषा आपण निवडतो त्या भाषेची जी अध्ययन पद्धती आहे ती अध्ययन पद्धती व सोबतच भाषा शिकण्यातील अडचणी व उपाय, या सगळ्या गोष्टी आपल्याला भाषा एकमध्ये पाहायला मिळतील. याच्यावरती सुद्धा 30 प्रश्न आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि त्या 30 प्रश्नांसाठी 30 गुण असे आपल्याला मिळतील. त्यानंतर पुढे आपण पाहूयात भाषा द्वितीय भाषा म्हणजे सेकंड लँग्वेज. त्याच्यामध्ये जर गेलो तर त्याच्यामध्ये सुद्धा सर्वसाधारणपणे आपण जर पाहिलं तर 30 प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात, ते देखील 30 गुणांसाठी आहेत. जर आपण आता त्याच्यामध्ये भाषा 2 ही जनरली इंग्रजी असते, परंतु आपण दुसरी भाषा देखील जर तुम्ही पहिली भाषा मराठी घेतली तर दुसरी भाषा आपण हिंदी घेऊ शकता, पण स्ट्रक्चर मात्र त्याचं पूर्ण याच पद्धतीनं असणार आहे. त्यामध्ये मग आपण जर गेलो तर गद्य आणि पद्य आकलन म्हणजे अनसीन पॅसेज पाहायला मिळतील. त्यानंतर व्याकरणामध्ये जर गेलो आपण तर व्याकरण म्हणजे आपल्याला पार्ट्स ऑफ स्पीच सर्वांना माहिती आहे. त्यानंतर टेन्स असतील, व्हॉइस असणारे, स्पीच असणारे, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच, यासह आणखी छोटे मोठे जे काही घटक असतील, डिग्री वगैरे सुद्धा याच्यात येऊ शकते. त्यासोबतच शब्दसंपत्तीमध्ये जर आपण गेलो तर शब्दसंपत्तीमध्ये synonyms, antonyms, one word substitution, त्यानंतर वाक्प्रचार व शब्द प्रयोग आपल्याला पाहायला मिळेल. त्यासोबतच भाषा शिकवण्याच्या पद्धती म्हणजे लँग्वेज टीचिंग मेथडॉलॉजी आहे आणि बालांमध्ये म्हणजे भाषा विकसित, बालकांमध्ये भाषा विकसित करण्याच्या ज्या पद्धती आहेत त्या पद्धतीवर देखील आपल्याला जनरली लँग्वेज 2चा सिलेबस पाहायला मिळेल पेपर 1साठी. त्यानंतर पेपर 1साठी जो चौथा विषय आपल्याला पाहायला मिळेल तो म्हणजे मॅथमॅटिक्स, गणित. याला देखील या ठिकाणी 30 प्रश्न याच्यासाठी सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले असतात. यासोबतच मग काय काय असणार याच्यात, याच्यामध्ये संख्या प्रणाली आहे म्हणजे नंबर सिस्टम जर आपण पाहिलं, पूर्णांक, दशांश, म्हणजे हे आपल्याला नंबर सिस्टम जनरली आपल्याला तिथं अंकगणित पाहायला मिळेल. मग यासोबतच संख्यात्मक क्रिया पाहायला मिळतील, ॲडिशन आहे, सबट्रॅक्शन असेल, सबट्रॅक्शन आहे, त्यानंतर मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हा येणार. याच्यामध्ये सोबतच काही शाब्दिक उदाहरणंसुद्धा असतात आणि जनरली खूप साऱ्या भागामध्ये आपल्याला हे पाहायला मिळत असतात. चला, त्यानंतर पुढचा भाग म्हणजे मापन, मेजरमेंट. त्याच्यामध्ये मग लेंथ असेल, वेट असेल, कॅपॅसिटी, टाईम, मनी हे पाहायला मिळेल. सोबतच आपण जर पाहिलं भूमिती, जॉमेट्री म्हणजे इथं रेषा, कोन, आकृती, परिमिती, घनफळ. यासोबतच जर आपण पाहिलं तर डेटा हँडलिंग आपल्याला पाहायला मिळेल. त्यामध्ये पिक्टोग्राफ, बारग्राफ, टॅली मार्क्स पाहायला मिळतात. यासोबतच आणखी गणित शिकवण्याच्या ज्या पद्धती आहेत त्या शिकवताना येणाऱ्या अडचणी, उपाय आणि महत्त्वाचं म्हणजे समस्या सोडवण्याचे कौशल्य. तर या घटकांवर, गणितांवर आधारित हे 30 प्रश्न आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर आपला जो दुसरा म्हणजे आणि शेवटचा पाचवा विषय जो आहे तो पाचवा विषय म्हणजे एन्व्हायरमेंटल स्टडीज म्हणजे पर्यावरण अभ्यास. याच्यासाठी सुद्धा आपल्याला 30 प्रश्न पाहायला मिळतात आणि गुणसुद्धा 30 असतात. सोबतच मग जर आपण गेलो पुढे तर आपला परिसर, वनस्पती व प्राणी, मानवी शरीर आरोग्य, त्यानंतर अन्न पाणी, निवासस्थान व वस्त्र, सोबतच आपले सण संस्कृती, त्यानंतर आपले वाहतूक संप्रेषण साधने, त्यानंतर पुढे आपल्याला पर्यावरण संवर्धन, EVS शिकवण्याच्या ज्या पद्धती आहेत, प्रकल्प पद्धती, बालकेंद्र आपण या पद्धतीवर सुद्धा आहेत. तर अशा प्रकारे EVSवरती सुद्धा 30 प्रश्न एकूण पाहायला मिळतात. तर असे एकूण 150 प्रश्न आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर पेपर 2साठी काय असेल तर सेम काही भाग सेम राहतो, परंतु काही भागामध्ये थोडासा बदल होतो. पहिल्या जे काही समजा बालविकास CDP जे आहे, पण डिफिकल्टी लेवल मात्र सेकंड पेपरला ही थोडीशी अवघड जाते. तर चला समजून घेऊयात. तर बघा, आपण जर पाहिलं तर बालविकास म्हणजे CDPला देखील आपल्याला प्रश्न पाहायला मिळतील आणि गुणसुद्धा 30 असतात. सोबतच आपण जर पाहिलं तर भाषा 1 याच्यासाठी सुद्धा काय तर आपल्याला हे पाहायला मिळतात 30 प्रश्न असतात आणि भाषा त्यासाठी गुणसुद्धा 30 आहेत. त्यासोबतच आपण जर गेलो तर भाषा 2साठी सुद्धा 30 प्रश्न आणि प्रश्नसुद्धा त्याचे गुणसुद्धा 30. त्यासोबतच गणित आणि विज्ञान, जर गणित आणि विज्ञान जर पाहिलं तर हे जर आपण निवडलं तर बघा आपल्याला एकतर हे गणित विज्ञान निवडायचं असतं किंवा जर आपलं म्हणजे सोशल सायन्समध्ये असेल तर सोशल सायन्स शिकणं, हे दोन्ही हे ऑप्शन असतात. तर याच्यामध्ये आपल्याला हे 60-60 मार्काला पाहायला मिळतात. म्हणजे जर गणित विज्ञान असेल तर गणित 30 मार्कला आणि विज्ञान 30 मार्काला असतं आणि म्हणजे त्यांचे गुणसुद्धा प्रश्न तसेच 30-30 असतात. आणि सोशल सायन्समध्ये जर गेलो तर त्याच्यामध्ये मग आपल्याला म्हणजे इतिहास आहे, भूगोल आहे, त्यानंतर आपलं राज्यघटना किंवा नागरिकशास्त्रासारखे विषय आपल्याला पाहायला मिळतात. तर बघा असे एकूण याच्यामध्ये देखील 150 प्रश्न पाहायला मिळतील आणि 150 प्रश्नांसाठी 150 प्रश्नांसाठी 150 गुण देखील आपल्याला पाहायला मिळतात. तर अशा प्रकारे प्रत्येक प्रश्नाला एक गुण असतो. तर CDP मधला याचा अभ्यास काय आहे पेपर 2चा 6 ते 8साठी ते आपण एकदा शॉर्टकटमध्ये पाहूयात. तर जनरली आपण जर विचार केला तर विकासाचे टप्पे शारीरिक, मानसिक, सामाजिक, भावनिक, त्यानंतर सोबतच शिकण्याची प्रक्रिया व घटक, लर्निंग प्रोसेस, त्यानंतर सोबतच शिकण्याचे सिद्धांत पियाजे, विगोत्स्की आणि कोलबर्ग यांचे काय असतात थोडक्यात उपपत्त्या पाहायला मिळतील. त्यानंतर शिकण्यावर परिणाम करणारे घटक म्हणजे हेरिडिटरी अँड एन्व्हायरमेंट, मोटिवेशन हे पाहायला मिळतात. त्यासोबतच समावेशक शिक्षण म्हणजे इन्क्लुझिव्ह एज्युकेशन, त्यानंतर विशेष गरजा CWSN जे आपण मगा सांगितलं, म्हणजे हा भाग जो आहे जवळपास सेम आहे, फक्त याच्यातली काठिण्य पातळी थोडीशी पहिल्या पेपरपेक्षा याच्यामध्ये थोडी जास्त पाहायला मिळेल. वर्ग व्यवस्थापन आहे, शिक्षकाची भूमिका, अध्यापन तत्वे आणि CCE या सगळ्यांवरती हा पेपर 2चा म्हणजे पहिला विषय आपल्याला 30 गुणांसाठी 30 प्रश्न येतील. आता मग दुसऱ्या विषयामध्ये जर आपण गेलो तर त्याच्यामध्ये लँग्वेज एक म्हणजे आपण मराठी, हिंदी किंवा इतर इंग्लिशसुद्धा आपण पहिली भाषा निवडू शकतो. तर गद्य आणि पद्य आकलन जे आहे थोडक्यात, तर हे आपल्याला सांगता येतं, म्हणजे हे रीडिंग कॉम्प्रिहेन्शनमध्ये. त्यानंतर व्याकरणात जर गेलो आपण तर व्याकरण जर पाहिलं तर शब्दरचना, वाक्यरचना, काळ, लिंग, वचन, कारक. त्यानंतर जर शब्दसंपत्ती आपण जर पाहिली, समानार्थी, विरुद्धार्थी, हा भाषेचा भाग जवळपास सारखा आहे. त्यानंतर भाषेची कौशल्य, लिसनिंग, स्पीकिंग, रीडिंग, रायटिंग. त्यानंतर भाषा अध्यापन तत्वे आणि पद्धती आणि भाषा शिकण्यातील अडचणी व त्यांचे उपाय हे देखील आपल्याला त्याच्यात पाहायला मिळतील. त्यानंतर बघा, यामध्ये तिसरी लँग्वेज जी असेल, ही तिसरी लँग्वेज प्रामुख्याने आपल्याला इंग्रजी जनरली पाहायला मिळते. शक्यतो काय करतात सर्वजण, पहिली भाषा मराठी घेऊन दुसरी भाषा इंग्रजी निवडतात. इंग्रजी त्यामध्ये मग काय येणार, अनसीन पॅसेज, प्रोज पोएट्रीवर, कॉम्प्रिहेन्शन क्वेश्चन्स, त्यानंतर व्याकरण, parts of speech, tense, voice, speech, preposition, articles. त्यानंतर आर्टिकलसोबत आपल्याला स्पीचमध्ये पुन्हा हे सुद्धा पाहायला मिळतील, आपल्याला डिग्रीसुद्धा पाहायला मिळेल. सिनॉनिम्स आहेत, antonyms, idioms and phrases, one word substitution, communication skill आणि लँग्वेज टीचिंग मेथडॉलॉजीसुद्धा आपल्याला याच्यात पाहायला मिळेल. सोबतच आपण दुसरी लँग्वेज जर सॉरी पुढची लँग्वेज जर घेतली ही तर आपण आता जस्ट पाहिलेले आहे. त्यानंतर पुढे मॅथमॅटिक्समध्ये जर गेलो तर मॅथमॅटिक्स अँड सायन्स याच्यामध्ये आपण पाहूयात. हा भाग निवडणारा उमेदवार जो असतो हा काय करतो, एक तर मॅथ सायन्स टीचर तो बनत असतो, परंतु मॅथमॅटिक्ससाठी त्याला 30 प्रश्न द्यावे लागतात, म्हणजे 30 प्रश्न असतात आणि थोडक्यात सायन्ससाठी त्याला 30 प्रश्न असतात. आता हे प्रश्न 60 गुणासाठी असतात, एकूण 30-30. मग कसं मॅथ्समध्ये काय काय येणार, तर मॅथ्समध्ये येणार संख्या प्रणाली, संख्याचे प्रकार, LCM HCF म्हणजे लसावी मसावी, सोबतच अनुपात, प्रमाण, टक्केवारी, नफा तोटा, साधे चक्रवाढ व्याज, सरळ व्याज सगळे येणार. त्यानंतर बीजगणितमध्ये अल्जेब्रा, एक्सप्रेशन्स आणि इक्वेशन्स, भूमितीमध्ये आपल्याला रेषा, कोन, त्रिकोण, चौकोन, वर्तुळ, त्यानंतर मेन्शुरेशनमध्ये मापन, परिमिती, क्षेत्रफळ, घनफळ, पृष्ठफळसुद्धा येऊ शकतं. त्यानंतर त्रिकोणमितीमध्ये एलिमेंटरी लेवलवरची येणार, त्यामध्ये आपल्याला सांगतात ट्रिगोनॉमेट्री. आणि सांख्यिकी, स्टॅटिस्टिक्स म्हणजे ग्राफा, डाटा हँडलिंग. सोबतच जर सायन्समध्ये गेलो आपण तर जीवशास्त्रामध्ये पेशी, मानव शरीर, प्राणी, पक्षी, वनस्पती, पर्यावरण. भौतिकशास्त्रामध्ये प्रकाश, उष्णता, ध्वनी, बल, गती यासोबतच आणखी चुंबक म्हणजे चुंबकत्व आहे, त्यानंतर विद्युतधारा आहे, हे सुद्धा येऊ शकतात. रसायनशास्त्रामध्ये जर गेलो तर द्रव्यांची रचना, धातू, अधातू, मिश्रण हे सुद्धा पाहायला मिळू शकतं. पर्यावरण व तंत्रज्ञान, प्रदूषण, ऊर्जा स्रोत आणि सोबतच विज्ञान अध्यापन पद्धती व मूल्यांकन. तर हे आपल्याला 60 गुणांसाठी हे येणार आहे, त्याच्यावर 60 प्रश्न असणार आहेत विज्ञान आणि गणितवरती. आणि मग पुढे जर समजा तो भाग ज्याचा मॅथ सायन्स असेल तर ते 60 गुण, ज्याचा नसेल, ज्याचा आर्ट्स असेल, समजा आर्ट्समधले विषय असतील त्यांच्यासाठी जे आपण पाहिलेलं आहे सोशल स्टडीजमध्ये सोशल सायन्स किंवा सोशल स्टडीज, तर त्याच्यामध्ये हा विभाग जो आहे तर हिस्ट्री पाहायला मिळेल. हिस्ट्री आहे, मग हिस्ट्रीमध्ये मग प्राचीन, मध्ययुगीन, आधुनिक भारताचा इतिहास, स्वातंत्र्य लढा आहे, समाजसुधारक आहेत आणि महाराष्ट्रातील इतिहास व संस्कृती हे सगळं पाहायला मिळेल. जॉग्राफीमध्ये जर गेलो आपण तर पृथ्वी, सौरमाला, वातावरण, हवामान, त्यानंतर नद्या, पर्वत, मृदा आणि मानवी व आर्थिक भूगोल, शेती, उद्योग, वाहतूक हे भाग आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर इकडं पॉलिटिकल सायन्समध्ये जाऊयात. पॉलिटिकल सायन्समध्ये भारतीय राज्यघटना, आपलं संविधान पाहायला मिळेल. त्यानंतर पुढे शासनव्यवस्था, लोकशाही, निवडणुका, त्यासोबतच संसद, विधिमंडळ, न्यायपालिका आणि सोबतच इकॉनॉमिक्समध्ये अर्थशास्त्रात पैसा, बँकिंग, बाजार, शेती, उद्योग आणि भारतीय अर्थव्यवस्था हे आपल्याला पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे एकूण या परीक्षेचं स्वरूप म्हणजे देखील एकूण 150 प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये 150 गुण आहेत. वेळ हा दोन्ही पेपरला तितकाच आहे, 2.5 तास. तर हे आपण लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, 2.5 तास असणार आणि ही जे पेपर असणार आहे हा MCQs असतो, याला निगेटिव्ह मार्क नाहीत. तर आपण सर्वांनी म्हणजे लक्षात घ्यायचं, TET परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी काही आपण महत्त्वाच्या बाबींवरती चर्चा करूयात. तर सर्वात अगोदर आपण बेसिक संदर्भ पुस्तके वाचण्यावर भर दिला पाहिजे. त्यानंतर मागील TET paper 1 व पेपर 2च्या मागील प्रश्नपत्रिका बघून आपण अभ्यासाची स्ट्रॅटेजी तयार करायला पाहिजे. TETमध्ये आपण कमीत कमी 90+ गुण मिळवण्याच्या हेतूने आपण अभ्यास देखील प्रामाणिकपणाने केला पाहिजे. वेळेचा अपव्यय करणाऱ्या सर्व बाबींपासून थोडं दूर राहावं. बालमानसशास्त्र विषय हा चांगला विषय असून समजून घेतल्यास, वस्तुनिष्ठ प्रश्न सोडवण्याचे सराव केल्यास तर पेपरमध्ये आपल्याला अधिक गुण मिळवता येऊ शकतात. परीक्षेसाठी घटकनिहाय संदर्भ पुस्तक वाचणे गरजेचं आहे. तर आपण कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता कोणत्या विषयाला कोणते, तर ते आपण प्रोव्हाइड करूयात. त्यानंतर आपण जर पाहिलं तर इतिहास, भूगोल, विज्ञान, गणित या विषयांची 5वी ते 10वीपर्यंतची पाठ्यपुस्तकं वाचणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्यानंतर शक्य असल्यास नोट्स काढा, पाठ्यपुस्तकातील महत्त्वाच्या मुद्द्यांना अंडरलाईन करा आणि सोबतच बालमानसशास्त्र विषय चांगला समजून घेतल्यास तर आपण पेपरमध्ये चांगल्या प्रकारे गुण आपल्याला मिळवू शकतात. वेळेचा अपव्यय करणाऱ्या वस्तूपासून थोडंसं दूर राहायचं आहे आणि सोबतच आपण काय केलं पाहिजे तर परीक्षेला सकारात्मकतेने TET pass होणारच या आत्मविश्वासाने आपण सर्वांनी सामोरं गेलं पाहिजे. आता काही शिक्षक बांधवांसाठी TET आलेली आहे, तर त्यांच्यासाठी हे जे काही फॉर्म्युला आहे तो खूप इझी असणार आहे आणि महत्त्वाचा असणार आहे. परीक्षा पास व्हायला काही लागणार नाही, फक्त प्लॅनिंग करा, प्रॉपर त्याची स्ट्रॅटेजी ठरवा आणि कोणत्या विषयाला किती वेटेज द्यायचे. जर एखादा विषय अवघड जात असेल तर तुमचा जो सोपा विषय असेल त्याच्यामध्ये जास्तीत जास्त आउट ऑफ मार्क्स घेण्याचा प्रयत्न करा. कमीत कमी 30 पैकी 25-26 मार्क्स घ्या. 4 विषयामध्ये जरी तेवढे मार्क्स पडले तरी तुम्ही पास होऊ शकता. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी पूर्ण TETचं स्वरूप आणि प्रश्नपत्रिका कशी असणार आहे किंवा अभ्यासक्रम व परीक्षेचं स्वरूप देखील वेळापत्रक पाहिलेलं आहे. तर आपण जर आम्हाला फॉलो केलं तर आम्हाला खूप म्हणजे आनंद होईल आणि त्यानंतर आम्ही पुढचे व्हिडिओ आपल्यासाठी असेच घेऊन येत राहू. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.